श्री स्वामी समर्थ. जय शंभू शंकर. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचे डोळे अंधाराला सावरलेले आहेत. आयुष्यात आर्थिक ताण, अपयश, हताश मन याशिवाय तुम्ही काही पाहिलेलंच नाही. तुमच्या आयुष्यातले प्रत्येक काम, प्रत्येक इच्छा पैशाच्या कमतरतेमुळे एका भिंतीवर आदळून थांबली. बँक बॅलन्स तळ गाठत होता, कर्जाचा दम घुसमटत चालत होता. पण आता दिवाळीची रात्र सरली आणि तुमच्या भोवतीच्या वातावरणात एक अनैसर्गिक शांतता पसरली आहे. पहाटेच्या त्या गूढ क्षणी तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या अचानक कोणत्याही प्रयत्नाशिवाय विरघळून गेली आहे. जे पैसे अनेक महिन्यापासून अडकून पडले होते ते अचानक तुमच्या खात्यात जमा होतील. तुम्ही ज्या कामाची फक्त योजना आखली होती त्याच्यासाठी निधी आपोआप उपलब्ध होईल. तुमचा बँक बॅलन्स एका रात्रीत वाढू लागेल, अगदी संशयास्पद वेगाने. तुम्हाला हे पाहून आनंद वाटायला हवा, पण वाटेल फक्त भीती. कारण हा बदल नैसर्गिक नाही मित्रांनो, तर हा अदृश्य आशीर्वाद कुठून आलाय? कोणत्या शक्तीने तुमच्या आयुष्याचे नियम बदललेत? तुमचं मन म्हणेल हे चांगले दिवस आहेत, पण तुमच्या आत्म्यातून एक थंडगार आवाज येईल, नाही, ही एका मोठ्या खेळाची सुरुवात आहे. तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात ती शांतता पसरेल. जे लोक कालपर्यंत तुमचा अपमान करत होते ते आज तुमच्या एका शब्दावर मान डोलवतील. तुमच्या वाणीत अचानक एक गूढ चुंबकीय शक्ती येईल. प्रश्न हा नाही की पैसे कुठून आले, किंवा प्रश्न हा आहे की सर्व किमया तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी तुम्हाला कोणती किंमत मोजावी लागणार आणि तुम्हाला न विचारता तुमच्या जीवनात हा उत्सव आणणारी ती अदृश्य शक्ती नेमकी कोण आहे? तुमच्या नवीन समृद्ध आयुष्यातील प्रत्येक क्षण एका मोठ्या रहस्याची सावली दडलेली असेल आणि तुम्हाला माहीत नाही की या नव्या चांगल्या दिवसाची समाप्ती कुठे नेऊन ठेवणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात होणारी ही चमत्कारिक सावली मागचं रहस्य आपण या व्हिडिओत जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्यावर आलेले सर्व संकटे दूर होण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि भगवान महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय भोले शंकर महादेवा कृपा राहू द्या असं पूर्ण श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं करेल, दिवाळीनंतर त्याच्या आयुष्यात दोन महत्त्वाच्या आनंदाच्या घटनासुद्धा घडतील. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या कुटुंबाचं वातावरण कधीही इतकं शांत आणि आज्ञाधारक नव्हतं. गेल्या काही वर्षात कुटुंबासाठी तुम्ही कितीही त्याग केला असेल तरी तुम्हाला नेहमी तुच्छतेची वागणूक मिळाली आहे. हो, मला माहीत आहे, तुमच्या बोलण्याला किंमत नव्हती, तुमच्या प्रयत्नाला दाद मिळत नव्हती, तुम्ही एक बिनमहत्त्वाचे घटक बनला होतात कुटुंबात. पण आता सगळं बदलणार आहे. दिवाळीच्या त्या गूढ सकाळपासून घरात एक भयानक सन्नाटा पसरेल.
तुमचा आवाज ऐकताच लोकांचे चेहरे बदलतील. जे भाऊ बहीण नातेवाईक कालपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते ते आज तुमच्यासमोर नम्रतेने उभे राहतील. तुमची आई, वडील, पत्नी सगळेच तुम्हाला मोठ्या आदराने वागवत आहेत, जणू तुम्ही कोणती तरी परग्रही शक्तिशाली व्यक्ती आहात. तुम्हाला कुटुंबात यश, मान, प्रतिष्ठा मिळत आहे, पण हे सर्व अचानक आणि विनाकारण मिळत आहे मित्रांनो. पण त्या बदलाची तीव्रता भयंकर असणार आहे, कारण तुमची वाणी, जे शब्द आहे, जी कालपर्यंत कर्कश आणि दुर्लक्षित होती, ती एका एका जादुई वलयाने व्यापलीत. तुम्ही फक्त एक वाक्य बोलता आणि ते तात्काळ आदेश बनते. लोक तुमचं म्हणणं ऐकत नाही तर ते तुमच्या बोलण्याचं पालन करतील. तुमचं मन सांगत आहे, अखेरीस माझा संघर्ष संपलाय. पण भीतीदायक वास्तव हे आहे मित्रांनो की हा संघर्ष संपला नाही तर तो तुमच्या बाजूने एका अदृश्य शक्तीने जिंकलाय. तुम्ही आरशात पहा, तुमच्या चेहऱ्यावर आलेला आत्मविश्वास, तुमच्या डोळ्यातील ती अनैसर्गिक चमक संशय निर्माण करते. कुटुंबातील त्या गूढ शांततेमागं कोणता करार लपलाय? तुम्हाला हे यश मिळवून देण्यासाठी तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या नशिबातील चांगुलपणा तर हिरावून घेण्यात आला नाही ना? तुमच्या शब्दाला मिळत असलेला हा आवाजावी मान तुमच्या कुटुंबाला कोणत्या तरी मोठ्या संकटाच्या दिशेनं तर घेऊन जात नाही ना? तुमचा वाढलेला दबदबा तुमच्यासाठी आनंदाचा क्षण नाही तर तुमच्या कुटुंबाच्या भविष्यावर आलेला एक काळोख्या न पुसल्या जाणाऱ्या खुणेचा तो एक संकेत आहे मित्रांनो. त्यामुळे ध्यान धरून नीट ऐका कुंभ राशीच्या जातकांनो. त्यासोबतच तुम्ही अनेक रात्री जागून काढल्या तुमच्या डोक्यावर असलेल्या कर्जामुळे. तुम्हाला कधीही न संपणाऱ्या एका भयानक स्वप्नासारखं तुमचं कर्ज होतं ते. तुमच्या प्रत्येक विचारात ते कर्ज होतं, प्रत्येक श्वासात त्याची चिंता होती. कर्ज फेडायचं कसं या प्रश्नाने तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या पूर्णपणे पोखरून टाकलंय. पण आता ती रात्र संपणार आहे मित्रांनो. दीपावलीनंतरच्या त्या गूढ कालावधीत तुमच्या मनातील चिंता अचानक शांत होईल. तुम्हाला तुमच्या कर्जातून बाहेर पडण्याचा एक अत्यंत स्पष्ट, अचूक, सोपा रोडमॅप सापडेल. हा मार्ग इतका थेट आणि व्यवहारी असेल की तुम्हाला स्वतःच्या बुद्धिमत्तेवर संशयसुद्धा येईल की हा विचार तुम्हाला आधी का नाही सुचला. तुम्ही एका आर्थिक विवचनेतून बाहेर पडत आहात, पण तुमच्या मनात एक अनोळखी भीती घर करत आहे. हा मार्ग तुम्हाला कोणी दाखवलाय? हे पहाटेचं स्वप्न आहे की एका मोठ्या अदृश्य शक्तीने तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप केलाय? तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या सोडवणार आहात, पण त्यासाठी काहीतरी अमूल्य गमवत तर नाहीत ना, अशी तीव्र भावना तुम्हाला सतत जाणवत राहील. पण मित्रांनो, हे कर्ज फेडल्यामुळे तुम्हाला तात्पुरता दिलासा मिळेल, पण त्या बदलापोटी तुम्ही तुमच्या भविष्यातील चांगले नशीब किंवा आत्म्याचा काही भाग तर गहाण ठेवला नाही ना? तुमच्या कर्जाचा डोंगर कोसळेल, पण त्या मोबदल्यात तुम्ही एका नवीन अधिक धोकादायक करारामध्ये अडकला तर नसाल ना? हा करार कोणासोबत झालाय आणि या नव्या मुक्त जीवनाचा शेवट काय असणार आहे? कर्जातून बाहेर पडणं हे तुमच्यासाठी यश नाही, तर ते एका नवीन अज्ञात बंधनाची सुरुवात असणार आहे. मित्रांनो, त्यातून सुटण्याचा कोणताही रोडमॅप तुमच्याकडे नसेल. परंतु लक्षात घ्या मित्रांनो.
पण लक्षात घ्या मित्रांनो की हे सर्व तुमच्या चांगल्या कर्माची फळं आहेत. शनिदेवचा गूढ आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील, कारण शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत आणि तुमचे चांगले कर्म तुमच्यासोबत चांगला न्याय करत राहतील. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या व्यावसायिक जीवनातील संघर्ष सर्वांना माहीतच आहे. नोकरीत तुम्ही किती कठोर मेहनत केली, पण यश नेहमी दुसऱ्याच्या वाटेला गेलंय. तुमच्या बॉसने, सहकाऱ्यांनी तुमच्यावर वारंवार टीका केली, तुमचे पाय खाली खेचले, तुमचे श्रेय हिरावून घेतलंय. तुमच्या मनात एक सतत भीती होती की माझी नोकरी तर जाणार नाही ना. पण दिवाळीनंतरच्या या निर्णायक क्षणी कार्यक्षेत्रातील समीकरण एका रात्रीत आलटीपालट होणार आहेत, कारण आता तुमच्या कामाच्या ठिकाणी एक गूढ अनुकूल वातावरण तयार होईल. तुमचे बॉस अचानक तुमचं कौतुक करू लागतील, जणू त्यांनी तुम्हाला ओळखण्यात मोठी चूक केली होती. जे सहकारी तुमच्या विरोधात कट रचत होते ते आता तुमच्या शब्दाला मान देतील आणि तुम्हाला सहकार्य करायला लागतील. तुम्हाला हवी असलेली पदोन्नती आयती तुमच्या हातात पडणार आहे. मित्रांनो, हे यश तुम्हाला स्वाभाविक वाटू लागेल, कारण हे केवळ तुमच्या प्रयत्नाचे फळ नाही, तर ब्रह्मांडातील एक अदृश्य शक्ती तुमच्यासाठी कार्यरत आहे. ज्याला तुम्ही योगायोग समजत होता तो प्रत्यक्षात नियतीचा असा सुंदर खेळ असणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की काही वेळा योग्य लोक योग्य वेळी तुमच्या वाटेत येतात. अचानक मिळणाऱ्या संधी तुमचं आयुष्य बदलतात. हे सगळं त्या ब्रह्मांडीय शक्तीचं नियोजन आहे, जे तुमचं जीवन योग्य दिशेनं नेत आहे. तुमच्या मनातील अस्थिरता शांत होईल, कारण ब्रह्मांड तुमच्या पाठीशी आहे. अडथळ्यांना संधीमध्ये रूपांतर करण्याची ताकद आता तुमच्यात आहे, कारण तुम्ही त्या अदृश्य शक्तीच्या प्रवाहात एकरूप झाला आहात. मित्रांनो, जर तुम्ही नवीन नोकरीचे किंवा बदलाच्या शोधात असाल तर योग्य वेळी योग्य संधी तुम्हाला नक्कीच मिळेल. विश्व तुमच्यासाठी दार उघडतंय. फक्त विश्वास ठेवा की तुमच्या प्रयत्नावर तुमचं प्रेम असू द्या. त्यासोबतच तिसरा चमत्कारिक असं यश तुमच्या मनामध्ये निर्माण होईल, जे म्हणजे तुमच्या मनात चाललेले युद्ध आतापर्यंत तुमच्यासाठी सर्वात मोठा छळ होतं. जो मानसिक ताण होता, सततचा तणाव, नैराश्य, छोट्या छोट्या गोष्टीवर येणारी निराशा, आपण अयशस्वी होणार ही भावना तुम्हाला आतून जी संपवत होती. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळ्यांना तुम्हाला हताश बनवले होते, पण आता सर्व काही शांत होईल या दिवाळीनंतर. दिवाळीनंतरच्या त्या गूढ रात्रीनंतर तुमच्या डोक्यातील विचाराचा गोंधळ अचानक थांबलेला असेल. तणाव, चिंता, एन्झायटी या सर्व भावना तुमच्यापासून दूर गेल्या जातील. जणू कोणीतरी तुमच्या मेंदूत प्रवेश करून नकारात्मकतेची गाठ कायमची उलगडून टाकत आहे. कारण मित्रांनो, तुमचं यश आता कोणाच्याही अपयशावर उभं नसणार आहे. ते तुमच्या आणि ब्रह्मांडाच्या सुंदर सहकार्याचं प्रतीक असेल. या सकारात्मक ऊर्जेला स्वीकारा, ओळखा आणि प्रत्येक दिवसात ती तुम्हाला नवी दिशा दाखवेल. मित्रांनो.
मित्रांनो, ही मनशांती तुमची अनैसर्गिक नाही तर शनिदेवाच्या न्यायाचे दिव्य फळ असणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अपयश, प्रत्येक वेदना, त्रास हे सर्व ब्रह्मांडातील अदृश्य शक्तीने शनिदेवाने नियोजित केले होते. त्याचा हेतू तुमच्या जीवनात शिस्त, संयम, धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्याचा होता. जेव्हा तुम्हाला भूतकाळातील मोठ्या अपयशाची आठवण येते तेव्हा आज तुम्ही पश्चाताप किंवा दुःख न करता ठामपणे स्वतःशी विचारता की या सगळ्यात माझं भलं काय झालंय. कारण शनिदेवाचा निसर्गच आहे की अश्रूतून शिकवण देणं आणि प्रयत्नातून विजय मिळवणं. तुमचं मन आज यंत्रासारखं भावनाशून्य नाही तर एका गूढ शक्तीने जागृत केलेलं होईल. शनिदेवाचा आशीर्वाद म्हणजे ब्रह्मांडाच्या न्यायाची प्रक्रिया आहे मित्रांनो. काळोखातून प्रकाशाकडे नेणारी एक अदृश्य वाट आहे. तुमच्यातील नकारात्मकता आता शांतीत बदलली आहे. हे कुठलं दैवी संरक्षण आहे. ही शांतता नुसती पोकळी नाही तर आध्यात्मिक परिपूर्णतेची नांदी असणार आहे, जिथे मन तुमचे नवे विचार, नवी दिशा स्वीकारायला सिद्ध होईल. या दीपावलीनंतर, दीपावलीच्या अमावस्येनंतर या अवस्थेत तुमचा आत्मा स्पष्टपणे कुजबुजल की तू नियंत्रित आहेस, नियंत्रित नाहीस तर तू तयार झाला आहेस. शनिदेवाच्या न्यायाने आज तू खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवलं आहे. ही स्थिती दिलासा किंवा कैद नाही तर ही एक नवीन सुरुवात असणार आहे. मन, आत्मा तुमचा आणि संपूर्ण जीवन आता ब्रह्मांडातील त्या अदृश्य नियमानुसार संतुलित आणि मुक्त होईल. शनिदेवाचा न्यायाचा हा दृश्य स्पर्श आता तुम्हाला यश, समाधान आणि आध्यात्मिक शांतीकडे घेऊन जाणार आहे. त्यासोबतच पाचवा चमत्कार म्हणजे तुमच्या शरीरातील ज्या वेदना, आरोग्याच्या समस्या अचानक नाहीशा झालेल्या दिसतील, कारण आरोग्यावर तुमचा अनावश्यक खर्च थांबलेला आहे. तुमचं शरीर आता ऊर्जेने, आत्मविश्वासाने, दिव्य तेजाने भरून गेलंय. कारण हे बदल काही योगायोगाने झालेले नाही तर या दिवाळी अमावस्येनंतर ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती म्हणजे शनिदेवाचा न्याय तुमच्यासाठी कार्यरत होईल. आकाशात पाहताना तुम्हाला आता पूर्वीचा थकलेला चेहरा दिसणार नाही. पाहता पाहता तुम्ही स्वतःकडे पुन्हा जन्म घेतलेल्या व्यक्तीसारखे दिसतात, तेजस्वी, प्रखर आणि आत्मविश्वासाने झळकणारे. या परिवर्तनाची प्रक्रिया शनिदेवाच्या आशीर्वादातून घडलेली आहे मित्रांनो, कारण हे कर्मानुसार फळ देणारे आणि जीवनातील नकारात्मकता दूर करणारे ग्रह मानले जातात. तुमच्यातील निराशा नाहीशी झाली आणि तुमच्या जागी समतोल, धैर्याने भरलेल्या तेज येईल. शनिदेवाचा हा काळ तुम्हाला अनुशासन, संयम आणि अध्यात्माची खरी जाणीव करेल. ही शक्ती आता तुमचं नियंत्रण घेत नाही तर तुमच्या आत्म्याला दिशादर्शन करत राहील. तुमचं आरोग्य, तुमचा आत्मविश्वास, तुमचं प्रत्येक यश हे आता ब्रह्मांडाच्या न्याय प्रक्रियेचे फळ आहे. आणि आता या दिवाळीनंतरचा हा काळ एका नव्या योगाचा असणार आहे. हा शनी योग तुम्हाला कर्मफळाचा ताळमेळ घालून देईल. ज्यांनी संयमाने, मेहनतीने, भक्तीने जीवन जगले आहे त्यांच्यासाठी पुढील काही आठवडे प्रचंड सकारात्मक शक्ती घेऊन येणारे आहेत. नोकरीत प्रगती असो, आरोग्यात सुधारणा असो, कौटुंबिक आधार असो, या सर्व गोष्टी आता स्थिरपणे तुमच्या हातात येतील. हा काळ ब्रह्मांडीय कराराचा नाही तर हा दैवी नात्याचा आरंभ असणार आहे. शनिदेवाला त्याच्या भक्ताचा न्याय करायचा असतो, पण तो कधीच अन्याय करत नाही मित्रांनो. त्याची कृपा म्हणजे आत्म्याची जागृती आणि मनाचं भान असतं. दिवाळीच्या अमावस्येनंतर हा योग तुमचं संपूर्ण जीवन घडवण्यासाठी आलाय. शनिदेवाचा प्रकाश आता तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल. या ब्रह्मांडीय शक्ती तुम्हाला आंतरिक शांतता, द्वितीय आत्मबल देतील. म्हणून आज आरशात पाहताना स्वतःला हसून विचारा, मी तयार आहे का या नव्या ब्रह्मांडीय प्रवासासाठी? जाता जाता व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शनिदेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा, जय शनिदेव महाराज, तुमचा न्याय माझ्या आयुष्यात असा प्रकाश पसरवो. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील करा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं. तुमचे येणारे दिवस मंगलमय आणि शुभ असोत.